नमस्कार, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आपण आहोत राष्ट्रीय मिल मजदूर संघाच्या मुख्यालयामध्ये. आपल्यासोबत आहेत राष्ट्रीय मिल मजदूर संघाचे सरचिटणीस गोविंदरावजी मोहिते साहेब. साहेब नमस्कार, आपलं स्वागत आहे. माननीय माजी मंत्री आणि राष्ट्रीय मिल मजदूर संघाचे अध्यक्ष सचिन भाऊ अहिर यांच्या नेतृत्वात चौदा कामगार संघटनांचा हा लढा सरकारला जवळपास हादरवून गेला. राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत सर आणि आमदार म्हणजे ज्यांना देवेंद्र फडणवीसांच्या अत्यंत जवळचं मानलं जातं ते प्रसाद लाड साहेब यांनी येऊन शिष्टाई केली आणि आपल्याला आंदोलन स्थगित करण्यास सांगितलं. आता दोन महिने झालेले आहेत, परंतु साहेब गिरणी कामगारांच्या या प्रश्नावरती अजून काही महत्त्वाचा निर्णय झाला नाही. चौदा संघटना तुमच्या मार्गदर्शनाखाली एकत्र जमलेल्या, नेमकं ठरलं काय आणि सरकारला नेमकं करायचं काय, नेमकी अपेक्षा काय आहे सरकारची तुमच्याकडून?
गेले दहा पंधरा वर्ष जे आहे की सरकारने कोणतंही नवीन बांधकाम करून गिरणी कामगारांना घरं द्यायचं असं झालेलंच नाही आहे. आणि म्हणून चौदा संघटना एकत्र झाल्या आणि असंतोष व्यक्त केला. खरं म्हणजे गावगावातून लोक विचारत होते की काय झालं घराचं, काय झालं घराचं, किती वर्ष आम्हाला, किती लोक आमच्यातले मृत्यू पावले, जवळजवळ तीस टक्के लोक मृत्यू पावलेले आहेत, आहेत ते पण एकदम वयस्कर झालेले आहेत. असं असताना बाबा हा प्रश्न का हे होत नाही आहे. त्याच्यामध्ये काय आलं, सरकारने एक GR काढला जो पंधरा मार्चचा होता चोवीसला. त्याच्यामध्ये असं म्हटलं होतं की तुम्ही तुम्हाला आम्ही शेलू आणि वांगणीला घरं देतो. त्याच्यावर खूप लोकांनी विरोध केला आणि मग विरोध लोकांनी कामगारांनी केल्यानंतर मग शेवटी आम्ही त्यांचं नेतृत्व करतो म्हटलं तर आमचंही तेवढं कर्तव्य आहे की त्यांचं असं म्हणणं आहे की गिरणी कामगार ह्या मुंबईमध्ये एवढं मोठं मुंबईचं आज एवढं आर्थिक ज्याला परिवर्तन आहे ते ह्या गिरणी कामगारांमुळे झालेलं आहे खऱ्या अर्थाने. आणि मग त्यांना सरकार विसरते आणि म्हणून आमचा नाईलाज झाला नाही. शेवटी त्या कामगारांसाठी आम्हाला मैदानात उतरावंच लागलं आणि त्यासाठी ज्या ज्या वेगवेगळ्या संघटना होत्या याच्यासाठी गिरणी कामगारांसाठी लढणाऱ्या त्या सगळ्यांना एकत्र करण्याचं काम सचिन भाऊंच्या नेतृत्वाखाली आपण केलेलं आहे ते. आणि त्यांनी मग शेवटी हा आक्रोश सरकारला कळला पाहिजे म्हणून नऊ जुलैला आम्ही तो मोर्चा काढला होता आणि त्या मोर्चाला सामोरं आलेले राज्याचे उपमुख्यमंत्री आणि उदय सामंत उद्योगमंत्री आहेत त्यांना पाठवलं. त्यानंतर त्यांच्याबरोबर प्रसाद लाड देखील आले होते आणि त्यांनी सांगितलं की ठीक आहे, तुमचे जे काही आहे मागण्या ते आम्ही उपमुख्यमंत्री किंवा सरकारमध्ये मांडतो. आणि त्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी ताबडतोब मिटिंग घेतली आणि माननीय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी स्पष्ट सगळ्यांसमोर कबूल केलं. त्यावेळेला इतरही काही आणखी संघटना होत्या, त्यांच्यासमोर संपूर्ण कबूल केलं की मुंबईत घरं देण्यासाठी आम्ही कुठे कुठे आहे ते आम्ही मार्ग हे केलेले आहेत. त्याच्याप्रमाणे एस आर एमध्ये तुम्हाला एक एफ एस आय वाढवून घरं देण्याचा प्रयत्न करू आपण. ज्या चाळी चाळी आहेत मोडकळीस आलेल्या पूर्वीच्या, त्या ठिकाणी ते रिडेव्हलप डेव्हलपमेंट जे आहे ते होतं आहे, त्या ठिकाणी आम्ही घरं देण्यासाठी तेही प्रयत्न करू. तिथे एफ एस आय वाढवता आलं तर तेही करू. शिवाय धारावी झोपडपट्टी आहे, लँड जे मिठा मिठागराचे ज्या लँड आहेत त्याचा काही वापर आपल्याला करता येते का, त्या संदर्भात संपूर्ण विचार ते लोक करतो असं म्हणाले होते ना. आणि त्याप्रमाणे हे शासन निर्णय जे आहे तो त्यांनी घ्यायचं ठरवलं. आणि तो जो एक पंधरा मार्चचा जो चोवीसचा एक GR आहे त्याच्यामध्ये सतरावा कॉलम होतं की जो शेलू बांधलेला जाणार नाही त्याला घरच मिळणार नाही. मग त्याच्यावर लोकांमध्ये फार मोठा असंतोष होता, त्याच्यामुळे तो कलम जे आहे ते रद्द करतो असं उपमुख्यमंत्र्यांनी आम्हाला सांगितलं. परंतु अजूनही तो शासन निर्णय आहे, त्याचं मिनिट जे असतं ते अद्याप मिळालेलं नाही आम्हाला. आणि त्यासाठी आम्ही सतत वारंवार मंत्रालयामध्ये जवळजवळ पंचवीस वेळा आमचे सगळे कार्यकर्ते त्या ठिकाणी जाऊन भेटून आले, परंतु आज मिळेल उद्या मिळेल असं करून अद्याप रखडून ठेवलेलं आहे. त्याच्यामुळे जर हे जी गोष्ट कबूल केली ती हे करण्यासाठी दोन महिने गेले, अजून त्याच्यामध्ये जर असे महिन्यान महिने घालवले तर त्यासाठी जे काही बांधकामं होत आहेत तिथे आम्हाला ती घरं बांध बांधतील किंवा मिळतील, कधी मिळतील का, हा परत प्रश्न उपस्थित झाला. त्याच्यामुळे लोकांमध्ये फार असंतोष आहे आणि पुन्हा कदाचित एखाद्या वेळेला तो उद्रेक वाढण्याची शक्यता आहे. आणि मग खेडोपाड्यातले लोक जे आहेत जिल्ह्या जिल्ह्यातले या तालुक्यातले ते आपापल्या पद्धतीने जे उठाव आहे ते करायचा प्रयत्न करतील असं मला वाटतं. त्याच्यामुळे शासनाने जे काही कबूल केलेलं आहे, जे मान्य केलेलं आहे ते ताबडतोब त्वरित त्याचा GR आम्हाला द्यावा, हीच शासनाकडून अपेक्षा आहे. अशी म्हणून स्वतः मंत्रालयात जाऊन त्या सचिव जे आहेत, प्रधान सचिव जे आसिम गुप्ता म्हणून आहेत, त्यांना सांगितलं हे, परंतु त्यांनी द देतो म्हणून सांगितलं जे, परंतु अद्याप त्यांनी हातात दिलेलं नाही. जोपर्यंत हातात मिळत नाही तोपर्यंत लोकांचा विश्वास बसत नाही ना. आम्ही लोकांना किती समजावून सांगणार, हा प्रश्न आहे त्याच्यामागे. आणि म्हणून परवा मीटिंगमध्ये आमची चर्चा झाली आणि मग ती चर्चा आम्ही पेपरला पण आम्ही लोकांना कळलं पाहिजे म्हणून आम्ही ते दिलेली आहे. त्याच्यामुळे शासनाने याच्या बाबतीत लवकर लवकर हे करा, लोकांचा अंत बघू नये. कारण काय उद्रेक बघा, माणसांमध्ये उद्रेक होतो आहे. आता म मराठा समाजाने आरक्षणासाठी आंदोलन केलेलं आहे, त्यांच्यामध्ये असंतोष आहे, प्रत्येकामध्ये असंतोष आहे. हा असंतोष कधी उफाळला एखाद्या वेळेला. जनसुरक्षा कायद्याबद्दलचा असंतोष आहे, कामगार कायद्याबद्दलचा असंतोष आहे, हा देखील सरकारने विचार करायला पाहिजे आणि निर्णय ताबडतोब दिले पाहिजेत.
तुम्हाला असं वाटत नाही का की इनडायरेक्टली तुम्ही सरकारवरती एक एक प्रकारचा अंकुश निर्माण करायचा प्रयत्न करताय?
नाही, जर पंधरा वीस वर्ष आम्ही थांबून हे जर बोलत असू तर मला सांगा की म्हणजे थांबण्याला सुद्धा मर्यादा असतात ना, म्हणजे किती हे करायचं, म्हणजे एखादी लोक शांतपणे चाललेत आणि त्यांच्याकडे दुर्लक्षच करायचं, ही गोष्ट बरोबर नाही ना.
महात्मा गांधी आपला आदर्श आहे राष्ट्रीय मिल मजदूर संघाचा. मग आपल्याला जे काही करायचं आहे ते शांततेच्या मार्गानेच व्हायला पाहिजे असंही सरकारकडून आणि जनतेकडून अपेक्षा आहेत ना.
हो, म्हणून म्हणून सरकारकडून ही अपेक्षा करतोय, तो असंतोष होऊ नये ही अपेक्षा आहे. आणि काय माहिती आहे, आमच्या हातातून कदाचित दुसरीकडे जाईल आणि त्याचं वेगळं हे होईल, त्याच्यातून काय होईल हे सांगू शकत नाही. कारण आता तरुण पिढी त्यांचे वारस याच्यामध्ये उतरलेले आहेत. आता कामगार होते ते शांत होते, त्या पद्धतीने आम्ही त्यांना हँडल केलं होतं, पण त्यांची मुलं वेगवेगळ्या ठिकाणी आहेत, ते काही करू शकतील असं.
म्हणजे पुन्हा काही आंदोलन करण्याचं ठरतंय का की असं काही
हो, निश्चित आंदोलन जर शासनाने वेळच्या वेळी निर्णय नाही घेतला आणि कामगारांना जर न्याय दिला नाही आणि कामगारांची जी जी रास्त मागणी जी आहे, आम्हाला मुंबईमध्ये घर पाहिजे, त्या बाबतीत जर ताबडतोबीने त्याचा विचार करून आणि त तसे बांधकाम करण्याचं जर सरकारने ठरवलं नाही तर कदाचित आंदोलन करावंच लागेल ना, त्याशिवाय पर्याय नाही ना दुसरा.
आंदोलन करणं हा तुम्हाला राज्यघटनेने दिलेला अधिकार आहे, परंतु त्या आंदोलनामधून उद्रेक होऊ नये आणि देशाची प्रतिमा, देशाची जी मालमत्ता आहे, जीवित आणि वित्त हानी होऊ नये याची काळजी सगळ्या आंदोलकांनी घेणं गरजेचं आहे असं वाटत नाही का तुम्हाला? मग
भारतीय नागरिक किंवा महाराष्ट्रातला एक माणूस म्हणून किंवा आम्ही नेतृत्व करत असताना ज्या पद्धतीने शक्यतो सनदशील मार्गानेच आम्ही लढे देत आलेलो आहोत.
सरकार गिरणी कामगारांच्या प्रश्नावरती नेमकं गांभीर्यानं पाहतंय का? त्यांनी दिलेला शब्द तो पाळला जातोय का? गिरणी कामगार आज अत्यंत हलाखीच्या परिस्थिती आहे, हे सत्य नाकारून चालणार नाही. MAHARASHTRA SAMACHAAR करता कॅमेरामन प्रियंका सिंगसह पत्रकार दिनेश मराठे, मुंबई. धन्यवाद.